ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिका नवीन वळणावरती येऊन साक्षीच्या दुसऱ्या सत्याचा पर्दाफाश होताना तर सायलीने अर्जुनला स्वतःहून प्रेमाची कबुली देताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. अर्जुनला डेटवर घेऊन स्वतःच्या प्रेमाची कबुली देत अहो मी तुमच्या प्रेमात पडले असे सांगत आता अर्जुनला सायली जेव्हा मोगरा मोगरा करते आणि ज्या वेळेस आनंदी होऊन दोघेही पुन्हा जे रस्त्याने येत असतात त्याच वेळेस आश्रमासमोरून जात असताना अचानक अर्जुन आणि सायली पुन्हा काही पुराव्यासाठी आश्रमात येतात आणि आश्रमात येऊन आता अर्जुन आणि सायलीसमोर साक्षीनेच विलासचा खून केला आणि साक्षी इथे आश्रमातच होती हे तिसरे भयानक सत्य अर्जुन आणि सायलीसमोर कसे गणपती बाप्पाच्या कृपेने येते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर video हा शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे त्यामध्ये आता साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती हे एकच सत्य आता सायलीने त्या फोटोमधून अर्जुनसमोर आणलेलं असतं. अर्जुन जेव्हा तो फोटो बघतो तेव्हा अर्जुनच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. साक्षी ही कॉलेजच्या दिवसामध्ये आपल्या कॉलेजमध्ये येत होती आणि कुणालची भेट घेऊन कुणालला तिने ज्या अर्थी मिठी मारली म्हणजे ती कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणाललाच तिने खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि आता कुणालला आत्महत्या करायला लावून आता चैतन्याला सुद्धा खोट्या प्रेमाच्या जाळ्यात या साक्षीनेच अडकवली. हे भयान सत्य आता अर्जुन समोर येऊन ताबडतोब आता अर्जुन हा चैतन्याला कॉल करतो आणि चैतन्याला आता अर्जुनने घरी बोलावलेले असते. इकडे आता चैतन्य अर्जुनच्या घरी जाण्यासाठी निघतो खरा, पण त्याच वेळेस आता साक्षी विचार करते की हे आता काय होऊन बसलंय. चैतन्य आणि अर्जुन यांच्यामध्ये जर पुन्हा बॅचअप झाला तर मग आपल्यासाठी खूप अवघड होईल. तेव्हा आता साक्षीसुद्धा चैतन्यसोबत अर्जुनच्या घरी आलेली असते. तर आता चैतन्य आणि साक्षीला बघताच अर्जुनला पुन्हा एकदा राग येतो. अर्जुन म्हणतो, चैतन्य मी तुला फक्त एक एकट्याला बोलावलं होतं, तू या साक्षीला काय घेऊन आलास? चैतन्य म्हणतो की अर्जुन, साक्षी आणि मी काही आता वेगळा नाही आहे आणि ती माझी होणारी बायको आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की आता ही कधी तुझी बायको झाली? तर चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, तुला जे सांगायचं ना तू काहीही सांग, मी ऐकायला तयार आहे, पण मी कुणासोबत ऐकायचं हे मी ठरवील. तेव्हा साक्षी ही इथेच असेल आणि तुला जर सांगायचं असेल तर तुला साक्षीसमोरच सांगावं लागेल. तेव्हा आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो.
तर आता चैतन्य काही ऐकायला तयार नाही हे लक्षात येताच अर्जुन मात्र चैतन्याला खूप समजावून सांगत असतो. चैतन्य ऐकायला तयारच नसतो. तेव्हा सायली विचार करते की आता यांच्यामध्ये काहीही होऊ शकत नाही, उलट अर्जुन सरांना राग येईल आणि राग जर आला तर पुन्हा दोघे एकमेकांना काहीतरी बोलून बसतील. तेव्हा सायली दोघांनाही समजावून शांत करते. सायली म्हणते की चैतन्य सर, हे बघा, आमचा यामध्ये काही स्वार्थ नाही, पण आम्हाला तुम्हाला जे काही दाखवायचं ते तुम्ही एकटे तर बघा ना. तर चैतन्य म्हणतो काय सा दाखवायचं तुम्हाला. तेव्हा आता सायलीने सुद्धा एक मोठी आयडिया केलेली असते आणि आता सायली म्हणते की हे बघा चैतन्य सर, आम्ही तुम्हाला जे दाखवतो ते अत्यंत कॉन्फिडेन्शियल आहे, ते तुम्ही कुणालाही सांगायचं नाही म्हणून आम्ही तुम्हाला असं बोलतोय, पण तुम्हाला जर ऐकायचंच नाही तर आम्ही त्याला काय करणार. तर अर्जुन म्हणतो की चैतन्य तू समजून घे रे. चैतन्य ऐकायला तयार नसतो. तर लगेचच आता सायली म्हणते की चैतन्य सर बरं जाऊ द्या, आम्ही तुम्हाला सांगत नाही, प्रत्यक्ष दाखवतोच, तुम्ही ते तुमच्या डोळ्यांनी बघा आणि तुम्ही मग ठरवा तुम्हाला काय करायचं ते. तेव्हा चैतन्य म्हणतो ठीक आहे. साक्षी आता पाठीमागेच उभी असते. तर आता सायली तो फोटो आता चैतन्य समोर घेऊन येते आणि म्हणते की हा फोटो तुम्ही बारकाईने बघा आणि यातून तुम्हाला काय समजलं ना ते तुमच्या मनात असू द्या, आम्ही काहीच बोलत नाही असे म्हणत आता सायली तो कुणाल आणि साक्षीच्या मिठीतला फोटो आता चैतन्यला दाखवते. बारीक नजरेने आता चैतन्य तो फोटो बघू लागतो. सायली म्हणते की तो फोटो बघून काहीही बोलू नका, जे काही तुम्हाला समजलं असेल ते तुमच्या मनात ठेवा. तर आता चैतन्य बारकाईने फोटो पाहत असतानाच आता चैतन्याचे लक्ष साक्षी कुणालच्या त्या फोटोकडे जाऊन साक्षीने कुणालला मिठी मारल्याचे सत्य आता चैतन्य समोर आलेले असते आणि चैतन्याला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता चैतन्य हा साक्षीकडे बघतो आणि लगेच इकडे सायली तो फोटो आपल्याकडे घेते आणि म्हणते की चैतन्य, आम्हाला जे सांगायचं होतं ते तुम्हाला आता कळलंय, तुम्ही आता काय ठरवायचं ते ठरवा. अर्जुन म्हणतो की हेच मला तुला सांगायचं होतं आणि तुझे डोळे उघडायचे होते. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की आता तू जाऊ शकतोस, तू मोकळा आहेस चैतन्य. आणि रागाने आता चैतन्य हा साक्षीसोबत निघून जातो. तर इकडे अर्जुन आणि सायलीने मोठी अर्धी लढाई जिंकलेली असते आणि चैतन्याला साक्षीचा खरा चेहरा समोर आणलेला असतो आणि पर्दाफाश केलेला असतो. आणि खरंच सायली ही खूप हुशार बुद्धीने चातुर्याने तिने चैतन्यसमोर सत्य आणले आणि तेही साक्षीला न कळता, यामुळे आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. आणि आता लगेचच सायली म्हणते की अर्जुन सर, झालं का तुमचं समाधान? काहीही न बोलता काहीही न सांगता आपण चैतन्य सरांना सत्याची जाणीव करून दिली, आता ते ठरवतील काय करायचं ते. तर आता अर्जुन म्हणतो की यस मिस सायली, आज मला तुमच्या हुशारीची जाणीव झाली आणि तुम्हीसुद्धा खूप ब्रेव आहात.
आणि क्लेव्हर असून तुम्हाला लॉयर व्हायला हवं होतं. तर सायली लाजून चूर होते. त्यानंतर आता सायली देखील अर्जुनला म्हणते की चला, मी आता तुम्हाला पंधरा मिनिटाची डेटवर घेऊन जाते आणि मग तुम्ही किती आनंदी आणि खुश होताल. तर आता लगेचच सायलीने स्कूटी काढलेली असते. अर्जुन म्हणतो स्कूटीवरून? तर लगेचच सायली म्हणते हो. सायली म्हणते स्कूटी मी चालवणार. अर्जुन म्हणतो की अरे वा. तर लगेचच हेल्मेट घालून आता अर्जुन हा सायलीच्या पाठीमागे बसतो. सायली स्कूटी स्टार्ट करून जाऊ लागते आणि ब्रेक दाबते. तर लगेच अर्जुनचा हात सायलीच्या खांद्यावर येतो आणि प्रेमाने सायली ही अर्जुनकडे बघते. तर आता अर्जुनसुद्धा मोगरा मोगरा झालेला असतो आणि दोघेही आता पंधरा मिनिटाची डेट एकदमच मजेशीर शेअर करतात आणि सफर करत असताना दोघेही रोमॅन्टिक होतात. त्यानंतर आता एका ठिकाणी येऊन सायली ही अर्जुनला तिच्या प्रेमाची कबुली देते आणि म्हणते की अहो सर, मला प्रेम झालं आणि मी प्रेमात पडली. अर्जुन म्हणतो काय सांगताय सायली? तर सायली म्हणते की हो. आणि लगेचच आता अर्जुन म्हणतो की कोण आहे? तर लगेचच सायली स अर्जुनकडे बघते. तर आता नकळतपणे आता सायलीने अर्जुनच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली येत असतात. तर आश्रमाच्या समोरून जात असताना अर्जुन आणि सायलीचे लक्ष आश्रमाकडे जाते. तर आता दोघेही तिथे थांबतात. तर आता अर्जुन म्हणतो की मी सायली, आपण आश्रमात जाऊन बघू ना आता सध्या तिथे काय चाललंय आणि काय घडामोडी आहेत त्या. तर आता दोघेही आतमध्ये जातात. तर आता सायली ही गणपती बाप्पाचा देव्हारा दिसताच त्याच्या समोर येते आणि गणपती बाप्पाच्या पाया पडू लागते. त्याच वेळेस आता इकडे सायलीला देव्हाऱ्याखाली काहीतरी चमकते. तर सायली म्हणते की अहो इकडे या ना. तर अर्जुन तिथे येतो तेव्हा लगेचच काहीतरी चमकत असल्याचे, लटकत असल्याचे अर्जुन सायली बघतात. तर सायली ते हातात घेते आणि ते दुसरे तिसरे कुणाचे नसून साक्षीच्या फोटोचे ते सोन्याचे लॉकेट असते. आणि ज्या वेळेस आता साक्षीने विलासचा खून केला तेव्हा त्या झटापटीत ते लॉकेट साक्षीच्या गळ्यातून तुटून त्या देव्हाऱ्याच्या भिंतीच्या कडेला लटकलेले असते आणि ते लॉकेट आता अर्जुन सायली समोर येताच साक्षी इथेच होती आणि साक्षीनेच विलासचा आश्रमात येऊन खून केल्याचे आता अर्जुन सायली समोर आलेले असते. तर आता सा चैतन्यला साक्षीचा खरा चेहरा समोर आणून साक्षीनेच विलासचा खून केला हे तिसरे सत्य आता अर्जुन सायली समोर आलेले असते. आणि ताबडतोब अर्जुन ते लॉकेट आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की साक्षीनेच विलासचा खून केला, मी सायली आता त्या सा साक्षीला मी काही सोडत नसतो.
आणि आता चैतन्यपासून वेगळे करून साक्षीला आपण आता विलासच्या खुनामध्ये जेलचा रस्ता दाखवायचाच असा आता अर्जुनने निर्धार केलेला असतो. आणि आता लगेचच इकडे सायलीने देखील अर्जुनच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि एकाच वेळेस आता दोन सत्य समोर आलेले असते. तर आता तो लॉकेटचा भयानक पुरावा घेऊन साक्षीने आश्रमात येऊन विलासचा खून केल्याचे सत्य आता अर्जुन हा आता कोर्टासमोर कसे सिद्ध करतो आणि साक्षीला सुद्धा महिपतसारखी जेलची शिक्षा भोगायला पाठवून अर्जुन आणि सायली प्रेमाने कसे एकत्र येतात आणि आता सायलीने प्रेमाची कबुली देताच आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला कायमचा बाय बाय करून सायली ही कशी अर्जुनची होते आणि सुभेदारांची सून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.